मुंबईतील हुतात्मा चौकामध्ये हुतात्मांना अभिवादन करण्यासाठी सर्व संघटना ह्या ठिकाणी आल्यात. मात्र काही संघटनांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्यात ना, त्यामुळे आता हुतात्मा चौकात त्या मागण्या घेऊन मागणीचं जे फलक आहे ते हातात घेऊन ह्या ठिकाणी दाखल झालेत. आपण जर बघितलं, गिरणी कामगारांचं बलिदान विसरणार नाही, मुंबईत पुनर्वसन झाल्याशिवाय थांबणार नाही. दुसरी गोष्ट, मराठी द्वेष थांबवा, गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईतच करा, मराठी भाषा ही जगली पाहिजे, असे देखील अनेक मागण्या या संघटनांनी केलेल्या आहेत. आणि हातामध्ये जर फलक बघितलं, अनेक फलक आपल्याला पाहायला मिळत आहेत. गिरणी कामगारांचं जे हक्काचं घर आहे ते मुंबईतच मिळालं पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी मिळालं नाही पाहिजे. मराठी भाषेची जी अस्मिता आहे ती टिकली पाहिजे, असं देखील ह्या ठिकाणी ह्या संघटना बोलत आहेत. गिमगी गिरणी कामगारांचा मोठा जो प्रश्न आहे तो अजून देखील सुटलेला नाही आणि अनेक विविध प्रश्न घेऊन हे संघटना आता ह्या ठिकाणी दाखल झाले आहेत. आपल्यासोबत काही संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना विचारत काय काय प्रमुख मागणी आज हुतात्मा दिन निमित्त आहे, अभिवादन करण्यासाठी तुम्ही आलेत आणि अनेक मागण्यांचा फलक हातात घेऊन आलेत.
खरं तर आज हुतात्मा स्मृती दिवस आहे आणि त्यानिमित्तानं नक्कीच सर्वांचं, एक तर मराठी माणसाचं नव्हे, या मुंबईत महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की इथे येऊन त्या स्मृतीला अभिवादन केलं पाहिजे. परंतु सध्या जर महाराष्ट्रातली एकंदरीत परिस्थिती पाहिली किंवा मराठी माणसाची प्रामुख्याने मुंबईतली जी काय परिस्थिती पाहिली आणि त्या विषयावर कुठेतरी आपण एकत्र आलो पाहिजे. आता आम्ही येताना एक ठरवलं की येताना प्रत्येक संघटना वेगवेगळ्या आल्या आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की ह्या जे आपण काय वेगळे आलो ते जर एकत्र आलो असतो तर किती, म्हणून आम्ही यापुढे असं ठरवतो की एकत्रित कुठेतरी येऊन काम झालं पाहिजे. मराठीचा कोणताही विषय असो, सगळ्यांनी त्यामध्ये सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि मुंबईचा किंवा आज जर हुतात्मा दिनाचा विषय येत असेल किंवा हुतात्मे झालेल्यांचा विषय येत असेल तर नक्कीच त्यामध्ये प्रामुख्याने कोणत्या जर वर्गाचं त्याच्यामध्ये योगदान होत असेल तर गिरणी कामगारांचं. आणि गेली त्रेचाळीस वर्ष गिरणी कामगाराला इथल्या व्यवस्थेने असेल वारंवार फक्त आश्वासनं देऊन फसवण्यात आलेलं आहे. नऊ जुलैच्या मोर्चाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आम्हाला ती आश्वासनं दिली होती आणि त्याची पूर्तता आता मात्र कुठेतरी होते, परंतु पुन्हा राजकीय जे काही वर्चस्व आहे, राजकीय श्रेयवाद ह्याच्यात पुन्हा तो प्रश्न कुठेतरी अडकतोय का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे नक्कीच या हुतात्मा स्मारकाच्या इथून आम्ही गिरणी कामगार मराठी त्याचबरोबर गिरणी कामगार म्हणून एक आवाहन करतोय की मुख्यमंत्री असतील, इथली व्यवस्था असेल, पूर्ण शासकीय प्रशासकीय व्यवस्थेला की अठरा जानेवारी हा जो आमचा एक गिरणी संपाचा एक दिवस होता, चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होतील दोन हजार सव्वीसला त्या गोष्टीला, आणि त्यामुळे ती त्या दिवसापर्यंत जर गिरणी कामगारांच्या बाबतीत कोणताही जर निर्णय झाला नाही, नक्कीच आम्ही एक महाएल्गार जो गिरणी कामगारांचा न्याय घेतल्याशिवाय मात्र मुंबईतून परत जाणार नाही, अशा पद्धतीचे एक वातावरण किंवा अशा पद्धतीचा इशारा आम्ही सरकारला मात्र या ठिकाणाहून देतोय.
मराठी माणसांना बाहेर फेकलं जाते का? कारण की जसं तुम्ही म्हटलं की जी हक्काची घरं ती मुंबईत मिळत नाहीये.
मराठी माणसाला बाहेर फेकलं जाणे म्हणण्यापेक्षा त्याचं सगळ्यात मूळ कारण आहे जो आम्ही वारंवार सांगतोय की जो अधिवास कायदा आहे, जो पंधरा वर्षाच्या दाखल्याचा फायदा घेऊन इथे बाहेरून आलेली लोकं घेत आहेत, परंतु आमचा जो मूळ मराठी माणूस आहे, भूमिपुत्र आहे, तो त्याच्यापासून लांब कुठेतरी राहतोय. आणि त्यामुळे पहिल्यापासून ही मागणी आहे, मराठीवर जे जे काम करतायत, मराठी संघटना ज्या काम करतायत, त्यांची मागणी ही मूळ मागणी आहेच की जो अधिवास कायदा आहे त्याच्यावर कुठेतरी निर्बंध आले पाहिजे, त्याच्यावर पुन्हा अभ्यास झाला पाहिजे आणि इथल्या अधिवास कायद्याच्या माध्यमातून इथला जो भूमिपुत्र आहे त्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीची नक्कीच एक सर्वांची भावना आहे. आणि खरं बघितलं तर ह्या मराठी मातीत आज मराठीसाठी भांडावं लागतं हेच एकतर मराठी माणसाचं खरं दुर्दैव आहे, कारण ही भूमी आमची आहे, ही माती आमची आहे आणि तिथेच आज आम्हाला संघर्ष करावा लागतोय. असं देशातलं कोणतंही एक राज्य नाही की ते त्यांच्याच राज्यामध्ये स्वतःच्या अस्मितेसाठी भांडतायत आणि मराठी माणूस आज आपल्याच महाराष्ट्रात अस्मितेसाठी भांडतोय. आणि त्यामुळे आज आम्ही इथून सर्व मराठी संघटनांना एक आवाहन करतोय की संघटना असेल, आपलं नाव असेल, सगळं बाजूला ठेवून आपण कुठेतरी एकत्रित नक्कीच आलं पाहिजे. आणि त्याकरता आपण शिवाजी मंदिरला नक्कीच रविवारी अमोल भैया तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीने असेल, की आम्ही आता इथं आल्यानंतर ते ठरवलेलं आहे की एक रविवारी सर्व मराठी संघटनांना एकत्रित घेऊन एक मराठी म्हणून जी आपली काय भूमिका असायला पाहिजे ती नक्कीच येणाऱ्या काळात मांडू.
अ, नक्कीच आपण जर या ठिकाणी फलक बघितला, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, इतर राज्यांप्रमाणे मराठी आणि इंग्रजी असं द्विच भाषा धोरण महाराष्ट्रात लागू झालं पाहिजे. अ, काय मागणी आहे तुमची?
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर आज पुन्हा एकदा मराठी माणसाला मराठी भाषिक म्हणून एकत्र येण्याची गरज आहे. जर दक्षिणेकडे गेलो तर तिकडे फक्त दोन भाषा चालतात, स्थानिक भाषा आणि एक विदेशी भाषा. तर महाराष्ट्रामध्ये आपण जाणून बुजून जे परप्रांतीय लोंढ्यांचं लोंढ्यांना आमंत्रण दिलं आणि त्यांना आपण आपल्या उरावरती बसून घेतलेले आहे, तर यापुढे सर्व मराठी भाषिकांनी एक सरकारकडे किंवा कोर्टाकडे अपील करण्याची गरज आहे की इतर राज्याप्रमाणे प्रत्येक राज्यामध्ये द्विभाषिक आहे, स्थानिक भाषाही येणं गरजेचं आहे. आणि जर आम्हाला शिक्षण घेऊन आम्हाला कुठे विदेशात जायचं असेल नोकरीधंदा करायला तर तेथील एक तेथील एक भाषा येणं गरजेचं आहे. यासाठी महाराष्ट्र संरक्षण संघटनेच्या वतीने आम्ही दरवर्षी आणि प्रत्येक ठिकाणी जनजागृती करत आहोत की इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा द्विभाषिक भा भाषा धोरण अवलंबलं गेलं पाहिजे. तसेच स्थानिकां स्थानिकांवरती जे परप्रांतीयांचे जे लोंढे आदळले जातात आहेत त्यावरती कुठे निर्बंध आणणारा कायदा करण्यासाठी एकोणीसशे साठचा अधिवास दाखला हा तातडीने लागू लागू करावा. कारण दहा वर्षापूर्वीचा जर आपण अधिवास दाखला जर लागू करतोय तर दहा वर्षापूर्वी जर आपल्या इथं जर कोणते आतंकवादी आले असतील तर ते सुद्धा कायद्याने इकडचे नागरिकत्व म्हणून आपण त्यांना देणार आहोत का, हा एक सरकारला प्रश्न आहे आमचा.
अ, नक्कीच अ, जसं त्यांनी सांगितलं की येत्या रविवारी मोठा एक अ, आंदोलन देखील पाहायला मिळणार आहे, कारण की गिरणी गिरणी कामगारांचा विषय असेल किंवा मराठी भाषांचा विषय असेल, सर्व भाषांसाठी आता अ, संयुक्त देखील आपण उभे राहणार आहेत. काय नेमकं आहे?
आज आपण इथे बघितलं असेल, आज हुतात्मा दिन आहे. हुतात्मा दिना दिवशीच एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन मुंबई महाराष्ट्रामध्ये सामील झाली.
आणि त्याच अनुषंगानं आज वेगवेगळ्या संघटना आहेत, संयुक्त मराठी चळवळ आहे, त्याचबरोबर मुंबईचं महाराष्ट्र वाचवा कृती समिती आहे, स्वायत्त महाराष्ट्र अभियान आहे, मराठा महासंघ आहे, Sambhaji brigade, Shivrajya brigade, Chhava brigade अशा वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी आज इथं अभिवादन करण्यासाठी आले होते. त्या अनुषंगानं प्रत्येक जणाचा विषय एकच आहे की मराठीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगानं आता आमची चर्चा झाली आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की आपण असे वेगवेगळे विखुरलेले असल्यामुळेच आपल्याला ह्या परप्रांतीयांचा त्रास सहन करावा लागतोय, म्हणून कुठेतरी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. या अनुषंगानं आम्ही रविवारी येत्या रविवारी शिवाजी मंदिर दादर येथे बैठक लावलेली आहे. जेवढे लोक येतील आम्ही लोकांना आव्हान करतो मुंबईतल्या, कारण मराठीसाठी आज एकत्र या, या मुंबईसाठी आपण आपल्या प्राणाची आहुती दिली आपल्या पूर्वजांनी, मग त्याची आपल्याला जाण असणं कुठेतरी गरजेचं आहे. कारण एकीकडे परप्रांतीय व्यक्ती महाराष्ट्रात येऊन मराठींना आव्हान करतात. तुम्ही नाव ऐकलं असेल, मला त्याचं नाव घ्यायचं नाहीये कारण तो फार महा महामूर्ख माणूस आहे. तो महा महाराष्ट्रावरती राज्य करण्याची भाषा करतोय, पण तो एक गोष्ट विसरला, ह्या महाराष्ट्रामध्येच नव्हे पूर्ण संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी राज्य केलेलं आहे, दिल्लीवरती देखील राज्य केलेलं आहे. आणि अशी गोष्ट असताना तुम्ही मराठीमध्ये महाराष्ट्रामध्ये येऊन आम्हाला धमक्या देणार, हे कुठेतरी त्यांनी बांगड्या भराव्यात. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर तुम्ही उतरा मैदानात, आम्ही तयार आहोत. याचे लवकरच त्यांना ह्या गोष्टी बघण्यासाठी भेटतील. कारण एक सर्वसामान्य मुंबईमधला नागरिक जर पेटला तर काय होतं. आजपर्यंत सगळ्याच राजकीय पक्षांनी मराठी माणसाची पिळवणूक केलेली आहे. त्यांना मुंबईमधला गिरगावमधला माणूस गिरणी कामगारमधला असेल किंवा आणखी कुठला असेल, तुम्ही बघितलं असेल गिरणी कामगारांच्या संदर्भात वांगणीला त्यांनी फ्लॅट बनवून दिलेले आहेत. काम करत होता मुंबईमध्ये, त्याला दिलेलं वांगणीमध्ये एकही व्यक्ती तिथे जायला तयार नाही. आणि परप्रांतीय लोकांना इथे करून अतिक्रमण करून, काल परवा विषय झाला बांद्रा किल्ल्याचा, तोही कुठल्या तरी बिल्डरला घशात घालण्याचा विषय चालू आहे. कारण आपण बघितलं असेल ज्या कोस्टल रोड होत आहेत मुंबईमध्ये, जी विकास कामं होत आहेत त्या अनुषंगानं परप्रांतीय लोक जे मुंबईमध्ये आलेले आहेत, गुजराती, मारवाडी जेवढे असतील, उत्तर भारतीय, बिहारी असतील, आणखी इतर कुठले असतील, त्यांना मुंबईमधून आपल्या हातामध्ये कशी घेता येईल आणि मुंबईमधला मराठी माणूस बाहेर कसा फेकला जाईल या अनुषंगानं ते जे प्रयत्न करतात, ह्याच्यासाठी कुठेतरी मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही हा लढा सर्व एकत्र येऊन या रविवारी आम्ही बैठक लावलेली आहे आणि त्या अनुषंगानं पुढे जाण्याचा निश्चय केलेला आहे.
एकीकडे महार मराठी शाळांचं खाजगीकरण देखील थांबवा, मराठी शाळा वाचवा असं देखील फलक पाहायला मिळते.
आज कित्येक महाराष्ट्रातला तुम्ही एक गोष्ट बघितली असेल की मुंबईमध्ये राहणारे कित्येक असे लोक आहेत, मराठी लोक आहेत, त्यांची महिन्याची जे प पगार आहे तो साधारणतः बारा पंधरा हजाराच्या आसपास, त्याच्यामध्ये त्याला इंग्लिश मीडियमला त्याची मुलं शिकवणं त्याला परवडत नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोक आपली मराठी शाळेमध्ये मुलं शिकवत असताना त्या मराठी शाळा तुम्ही बंद करता, ही कितपत योग्य गोष्ट आहे. एकीकडे आम्हाला कायदा सांगतो शिक्षण हा आमचा हक्क अधिकार आहे आणि आमचा हक्क अधिकारच आमच्याकडून हिसकावून घेतला जातो, त्याला वेगवेगळी कारणं दिली जातात, त्याला तुम्ही कुठे दाखवतात की ती बिल्डिंग पडण्यासाठी झाली, वेगवेगळी कारणं दाखवून त्या गोष्टी आमचे हक्क तुम्ही आमच्यापासून मारण्याचं काम करताय, ते कुठेही आम्ही सहन करणार नाही. आज मराठी शाळा असतील, गिरणी कामगारांचा विषय असेल, अनेक कामगार असतील, मग ते तुमचे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे काम कामगारांपासून तळागाळातला माताडी कामगार असेल, या सगळ्या कामगारांचे जे प्रश्न आहेत त्यांना वाऱ्यावरतीच सोडलेला आहे. मग तो कुठलाही पक्ष असो, कुठल्याच पक्षाचं नाव घ्यायचं नाही, त्यांनी कोणी मराठीसाठी काही केलेलं नाहीये. जो आज जे मराठींसाठी आम्हाला भांडावं लागतं, त्याला कारणीभूत हेच सगळे सत्ताधारी पक्ष आहेत.
पण सरकारने जर तुमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर पुढचं ध्येय काय असणार आहे?
बघा, गेले कित्येक वर्ष आम्ही लढतोय आणि आम्ही लढत असताना आत्ता ज्या ह्या एक एकत्र आलेल्या संघटना आहेत ह्याच्यावरून त्यांनी लक्षात घ्यावं की पुढे काय होणार आहे, कारण ह्या सगळ्याची चावी जी आहे ना ती कुठेतरी राजकीय आहे. मग तो निर्णय आम्हाला घ्यायला लागू नये. जर आम्ही तो घेतला तर त्यांना ते भारी पडणार आहे. पण नक्कीच जर इथे वाटले उभे असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना असं वाटत असेल ना, तोही निर्णय आम्ही घेऊ, त्याची परिणामाची चिंता करणार नाही. पण मराठी माणूस म्हणून आणि मराठी अस्मितेसाठी म्हणून प्रत्येक जण स्वतःसाठी वेगवेगळे लढत होतो, ते आता आम्ही एकत्र येण्याचं काम आम्ही करतोय.
नक्कीच मराठी अस्मितेसाठी ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत ते आता एकत्र येत, मराठी भाषा असेल किंवा गिरणी कामगारांचा विषय असेल, अनेक प्रश्नांवर आता एकत्र येणार आहेत. आणि येत्या रविवारी या मराठी भाषा असेल गिरणी कामगारांची एक बैठक देखील शिवमंदिर या ठिकाणी आयोजित केले आहे. कॅमेरामॅन मनीष विचारसह Mayur Jadhav, T V nine T V nine Marathi, Mumbai.
काल का परवा बिहारमध्ये, हे कृपा करून दोन मिनिटं, काल का परवा बिहारीमध्ये एका आजारी माणसाला मुख्यमंत्री केलंय. तो काय दिवे लावणार आहे? आमचा महाराष्ट्र गेली शंभर वर्ष शंभर वर्ष आज देशाला किती किती दिलेलं आहे देशाने. हा कर्मवीर भाऊराव पाटील, त्यानंतर तुमचे विठ्ठल रामजी शिंदे, त्यानंतर आपले फुले साहेब, हा आंबेडकर, ह्या लोकांनी शंभर महा शंभर वर्ष महाराष्ट्र घडवण्यासाठी किती मेहनत घेतली. आमचे शाहू महाराज, त्यां त्यांचा सयाजीराव गायकवाड, ह्या लोकांनी आपला महाराष्ट्र प्रतिष्ठित व्हावा, शिकलेला व्हावा यासाठी मेहनत केलेली आहे. आज म्हाडा किती हजारो घरं बांधते, ते घरं कोणासाठी बांधते? ते परप्रांतीयांसाठी. त्याच्यापेक्षा वीस पंचवीस उद्योगधंदे तुम्ही उभे करा. एक मोठा उद्योगधंदा उभा राहिला त्याच्या आजूबाजूला लहान उद्योगधंदे उभे राहतात, किती मुलांना काम मिळेल. विठ्ठल कामतनी सांगितलं होतं की एक हॉटेलमध्ये जर कस्टमर आला, एक हॉटेलमध्ये जर पाहुणा गेस्ट आला तर तो नऊ लोकांना काम देतो. आपला महाराष्ट्र आपण उद्योगधंद्यामध्ये नंबर वन राहिलाच पाहिजे. पहिल्यापासून आपला टक्का खाली होत चाललाय, उद्योगधंद्याचा टक्का खाली होत चाललाय, मराठी कामगारांचा टक्का खाली होत चाललाय. आज कुशल कामगार मिळत नाही आहेत. एकशे चा एक किती एकशे चाळीस करोड आपण लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये सगळे धोंडे दगड धोंडे बसलेत काय? त्याला त्यासाठी मराठी महाराष्ट्र सरकारने काम केलं पाहिजे. आज I T आयमध्ये काम बोंब आहे सगळी, त्यांना शिक्षण मिळत नाही आहे, उद्योगधंद्यासाठी शिक्षण मिळत नाही.
एकीकडे
बोला, तुमचा प्रश्न बोला.
एकीकडे बघितलं दोन्ही ठाकरे बंधू देखील मराठी विषयांवरच बोलत आहे. मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी माणूस मुंबईमध्ये टिकला पाहिजे.
साहेब, त्यांनी काम केलं तर आमच्यासाठी चांगलंच आहे, ऑलवेज welcome. पण प्रत्येक मराठी माणसांनी आता एकच ठ-, ठेवायचं, कारण आता मराठी माणसं एक तर, अ, देव, देवळांमध्ये दिसतात नाही तर हॉस्पिटलमध्ये दिसतात. त्यांनी दैववादी व्हावं, आमचे हे नाही आहे. श्रद्धा असावी पण स्वतःच्या कर्तृत्वावर निष्ठा पण असावी. तुम्ही महाराष्ट्रामध्ये आलात, तुमच्या पाठी ज्वलंत इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे, राजे तुम्हाला मिळालेले होते. अरे त्यांची पंचवीस जरी, अ, हे वाक्य, हे वाक्य तुम्ही जर अवलंबिले ना आपल्या जीवनामध्ये, तुम्ही कुठल्या कुठे निघून जाल. ह्याचा, ह्याचा प्रत्यय आपण घेतलेला आहे. आज महाराष्ट्राने किती भारतरत्न दिलेली आहेत, सगळ्यात जास्ती भारतरत्न मराठी माणसांनी दिलेली आहेत, ह्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि आपण त्याचे पाईक आहोत, आपण त्याचे वारस आहोत आणि ह्याची जाणीव आपल्या सर्व महा-, इथे उपस्थित असलेले नाही तर जगातल्या सर्व लोकांनी घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी काम केलं पाहिजे. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.